माझे नाव किंजल मिलिंद कांबळे. मी आज हळूच या हळूच या ही कविता सादर करणार आहे. हळूच या हो हळूच या, हळूच या पण हळूच या. गोड सकाळी ऊन पडे, दव बिंदूचे पडती सडे. हिरव्या पानांतून वरती येऊनी फुललो जगती. हृदय आमची वलीशी परिगंधाच्या मधिराशी. हसून डोलून देतो उदर सुगंध या तो सेवाया. हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या. कधी पानांच्या आड दडू, कधी आणू लटके चरडू. कधी वाऱ्याच्या झोताने डोलत बसतो गमतीने. तरे तरेचे रंग किती अमुच्या या अंगावरती. निर्मळ सुंदर अमुचे अंतर या आम्हाला भेटाया. हळूच या पण हळूच या, हळूच या पण हळूच या.